ऑफ इंडिया, हे बघा, खूप नॅशनल ॲनिमल ऑफ इंडिया बघू शकता. आपल्या कोकणातलो फणस,
पोपटीमध्ये आपण
पावट्याचे शेंगा,
ही चवळी आहे,
ही चवळीची,
हे पालक.
पालक. आम्ही दोन झाडे घेतले गुलाबाची. नमस्कार, कसे सगळे मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज निघालो आहोत 28वा पुष्पोत्सव फ्लॉवरशो बघायला, जे विरमाताजिजाबाईउद्यान राणीबाग भायखळा येथे दिनांक 31/01/2025 ते 02/02/2025 पर्यंत असणार आणि वेळ असणार आहे त्याची सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाडे, फळझाडे आपल्याला तिथे बघायला मिळणार आणि वेगवेगळ्या प्रकारचे फुलांपासून आर्ट्स जे तिथं बनवलेले आहेत, प्राणी वगैरे असे बनवलेले आहेत, ते आज आम्ही जाणार आहोत बघायला. ते ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
Let's go.
समोर भायखळा स्टेशन आहे. भायखळा स्टेशनला उतरून तुम्हाला ईस्टला यायचं आहे आणि ईस्टला उतरून ह्या ब्रिज खालून तुम्हाला सरळ चालत येऊन ह्या ब्रिज क्रॉस करायचा आहे आणि ह्या गेटच्या आतमध्ये तुम्हाला यायचं. आणि इथं सुरू आहे आपलं पुष्पोत्सव 2025. रोनो इकडे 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 बघू शकता, तिथं पुष्पोत्सव भरलेला आहे आणि इकडे आहे आपलं प्राणी संग्रहालय. आता जस्ट आम्ही एंटर झालेलो आहे आणि इकडे बघू शकता सेल्फी पॉईंट आहे तिकडे.
तिकडे सेल्फी पॉइंट आहे.
Let's go. खूप छान आहे.
हो, मस्त. फोटोसाठी उभीच राहते. राव बा नको बोलते, <laughs> घाबरते ते. <laughs> खूप छान, खूप छान. खूप छान. पहिलं ह्या फुलांसाठी AC चालू आहे. बघू शकता. फुलं फ्रेश राहण्यासाठी AC चालू आहे. पुन्हा एअर कंडिशन बनवलेलं आहे, पुन्हा सेपरेट असा बनवलेला एअर कंडिशन. छान. परी कसली फुलं ती?
झेंडू.
झेंडूची फुलं आहे, बघू शकता. मस्त सेल्फीसाठी आहे, फोटो काढण्यासाठी. भारताचे राष्ट्रीय चलन भारतीय रुपया, National currency of India, Indian rupee. खूप छान, खूप छान, मस्त मस्त. आणि इकडे भारताचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार भारतरत्न. खूप छान. National highest honour of India, Bharat Ratna.
Dada, see here also.
आपला इंडियन फ्लॅग, भारताचा झेंडा खूप छान फ्लॉवरपासून बनवलेला आहे, बघू शकता. खूप छान, मस्त. इकडे बघू शकता भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी. हॉकी बनवलेली आहे, बघू शकता. हॉकी आणि चेंडू, खूप छान, मस्त. National sport of India hockey. खूप छान, खूप छान, मस्त.
नाही इच्छा मथुर जाऊ दे.
हे इकडे बघा, मस्त जिलेबी, भारताची राष्ट्रीय मिठाई जिलेबी, नॅशनल स्वीट ऑफ इंडिया. खूप छान, मस्त. इकडे बघू शकता भारताचे राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ, National emblem of India Ashok स्तंभ. हे पण फुलांपासून बनलेलं आहे. खूप छान, मस्त.
इकडे बघू शकता भारताची राष्ट्रीय नदी Ganga, national river of India Ganga. खूप छान, मस्त. शकता भारताचे राष्ट्रीय फूल कमळ, नॅशनल फ्लॉवर ऑफ इंडिया. हे बघा, खूप छान फ्लॉवर पासून बनलेलं आहे, मस्त, खूप छान, खूप छान. भारताचे राष्ट्रीय जलचर dolphin, national aquatic animal of India dolphin. हे बघा, खूप छान, मस्त फ्लॉवर पासून बनलेलं आहे. वाव, मस्त मस्त. इकडे बघू शकता भारताचे राष्ट्रीय फळ आंबा, नॅशनल फ्रूट ऑफ इंडिया. हे बघा, खूप छान, मस्त फुलांपासून बनलेलं आहे आंबा. खूप छान, खूप छान. आणि इकडे भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ, नॅशनल ॲनिमल ऑफ इंडिया बघू शकता. खूप छान, मस्त. इकडे बघू शकता भारताचा राष्ट्रीय वृक्ष वड, वटवृक्ष. खूप छान, मस्त. इकडे बघू शकता भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर, national bird of India peacock. खूप छान बनवलेलं बघा, खूप मोठं असं बनवलेलं आहे बघा. ह्या सेक्शनमध्ये पूर्णपणे भारताचं जे सिम्बॉल आहे, भारताचे जे प्रतीक आहे ते दाखवण्यात आलेलं आहे. भारताचं रुपया, भारताचं प्राणी, मग पक्षी, मग फळ, मग स्वीट, ह्या प्रकारे पूर्ण दाखवलेलं आहे. भारताचा झेंडा, त्यानंतर भारताची नदी वगैरे दाखवलेलं, सर्व दाखवलेलं आहे इकडे. भारताचा स्तंभ वगैरे सर्व दाखवलेलं आहे इकडे ह्या सेक्शनमध्ये. आणि इकडे पूर्ण झाडं बघू शकता तुम्ही इकडे,
ते बघ तो मोरचा फोटो काढायला पाहिजे.
खूप छान आहे. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडे बघायला मिळतील. हा इकडे बघा, सेवेज ट्रीटमेंट प्लांट, सांडपाणी प्रक्रिया संयंत्र हा दाखवण्यात आलेलं आहे इकडे.
इकडे बघू शकता छोटे फिश आहेत, मासे आहेत छोटे. मस्त. एक मिनिट. इथे बघू शकतात वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. आता सेल्फी काढण्यासाठी बनवलेलं आहे, खूप छान. इकडे पण बघा सेल्फी पॉइंट बनवलेलं आहे हार्ट शेपमध्ये, असं पानांपासून हार्ट शेप बनवलेला आहे. आणि इकडे पण फोटो काढायचा आहे. बट्टू वृक्ष बोन्साय म्हणजे खूप छोटी झाड आहेत, बघू शकता यांची हाईट एवढीच राहणार. हे बघा, हे बघा, बटू वृक्षांचा संग्रह. इकडे बघू शकता पेपरपासून फुलं बनवलेली आहेत, खूप छान आहे बघा. श्रीमती मालती मेंदले ठाणे ती फुल रावली क्रेप मिरेकल आयोजित क्रेप पेपर फ्लावर क्लासेस, खूप छान आहे.
I saw that one type of flower.
हे वेगवेगळ्या प्रकारचे निवडुंग आहेत. असा झिगझॅग बनवलेला आहे, बघू शकता, झिगझॅग बनवलेला आहे. आणि इथून झिगझॅग शेवटची लाईन नंतर त्या साईडला जाणार आणि आम्ही ह्या साईडनी आलो होतो. खूप छान,
ही बारीक पीच कलरची
मस्त वाटतं.
Peach colour.
सफेद फूल खूप छान वाटतं बघा.
फोन बंद करून म्हटलं बसलाच करतो. हे काय नाव लिहिलंय ना, साल्विया.
इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आपल्याला बघायला मिळतात आहे.
तू तिकडे गेला असणार आहे, कुठं माहित आहे?
कुंड्यामध्ये वाढलेल्या फळभाज्या, पालेभाज्या व विदेशी वनस्पती भाज्या. अच्छा, हे बघू शकता दुधी भोपळा,
ए, ऐसा तुटेगा उसका वो.
दुधी भोपळ्याचं झाड बघू शकता. हे बघा, हा ओरिजिनल आपल्याला बघायला भेटते इकडे. कारण की नुसतं आपण भाजीच खातो, आज प्रत्यक्षात बघायला भेटलं आपल्याला.
हे भोपळा इथे, लाल भोपळा.
अच्छा, हे बघा लाल भोपळ्याचं झाड आहे बघा, खूप छान मस्त.
छोटासाठी
बघू शकता दोडका, दोडक्याचं झाड आहे. हे काय आहे?
हे घोसाळ.
अच्छा, हे घोसाळ्याचं झाड आहे बघा. हे बघा, हे काकडीचं आहे. हे बघा काकडी आणि अरे वाव, कारल्याचं बघू शकता.
हे कारलं, कारल्याची वेल आहे.
खूप छान, आज प्रत्यक्षात बघायला भेटले आपल्याला. अच्छा, हे पापडीचं झाड आणि
हे पापडी आहे. पोपटीमध्ये आपण टाकला होता पावट्याच्या शेंगा.
पावट्याचे शेंगा. हे बघा,
टोमॅटो.
मॅडम, टोमॅटो. टोमॅटो आहे ना? टोमॅटो.
हे बघा टोमॅटोचं झाड.
सी बघा किती मोठं झालं टोमॅटो.
हे बघा खूप छान, खूप छान, खूप छान.
हे जास्त आहे, हे बघा मम्मी, टोमॅटो.
टोमॅटो बघ, टोमॅटो. ए वांग, खालती वांगी आहे.
हे बघा वांगीचं झाड बघा, खूप छान, मस्त.
Wow, ready finger.
भेंडी, वाव.
भेंडी.
Lady.
मुळा आहे, हे मुळा आहे.
हे बघा मुळ्याचं झाड बघू शकता, खूप छान, खूप छान.
भेंडी देखो.
तयार झालेली आहे वांगी, पर्पल वांगी, खूप छान.
भाजी आहे, शेपू आहे, ही चवळी आहे,
बघू शकता शेपू, हा ही चवळीची,
हे पालक, मेथी, लाल माठ आणि कोथिंबीर.
पालक, मेथी, लाल माठ आणि ही कोथिंबीर बघू शकता. वाव, खूप छान, खूप छान.
गहू आहे आणि हे ज्वारीचे.
हे ज्वारीच आहे बघू शकता. फ्लॉवर बघू शकता,
कॅबेज, कोबी,
कोबी खूप छान बघा. असं एकदम प्रत्यक्षात आज पहिल्यांदा बघितलेलं असं असतं म्हणून. खूप छान, खूप छान, मस्त.
ही लाल कोबी आहे.
त्या साईडला बघितले होते ते सगळी फुलाची झाडं बघितली होती छोटी छोटी. आणि या माझ्या मागे बघता तुम्ही तर ही पूर्ण भाज्यांची झाडे आणि भाज्या बघितल्या तर तुम्ही पूर्ण प्रॉपर कुंडीमध्ये लावलेले आहेत. हे आपणही करू शकतो. मस्त, खूप छान. आणि प्रत्यक्षात आज बघायला भेटलेले आहेत. खूप छान, खूप छान.
क्लास.
चिकूचं झाड बघा, गव्हाचं झाड बघू शकता, खूप छान.
चिकूचं झाड आहे,
आपल्या कोकणातलो फणस हे तर आम्ही लहानापासून बघत आलेलो झाडावरती. खूप बघू शकता मोसंबीचं झाड, खूप छान. पेरूचं झाड खूप छान. पण जिथून सुरुवात केली ते फुलं बघायला आपल्याला भेटली होती. त्यानंतर इकडे आलो ते आपल्याला भाज्या बघायला भेटल्या होत्या. आणि आता इथून जी सुरुवात होते ना ते फळांची झाडं तुम्ही बघू शकता. हे बघा,
फळझाड,
हे बघा
चिकू, चिकू सपोटा
चिकूचं झाड, फणसाचं आणि जामूनचं झाड,
उसमें तो लेकिन लगा ही नहीं है यार. अरे वो उसमें एकदम करेक्ट
केळीचं झाड बघू शकता.
बहुत मार देता हूँ.
हे व्हाईट ऍपल,
ठीक है.
हायब्रिड टी गुलाब, वेगवेगळ्या प्रकारची गुलाब आहेत, बघू शकता. मेहंदीचं पण झाड आहे इकडे. कोरफड, नागकेशर, कोरांटी, शतावरी, अनंतमूल, कडूकवट, बेल बघू शकता तुम्ही. सुगंधी आणि औषधी वनस्पती आहे. लेमन ग्रास गवती चाय आणि तुळस. हे बघा, ओव्याचं झाड बघू शकता, जे आमच्याकडे पण आहे.
हळद बघ.
वा,
कुठे आहे तुळस?
हळद
अरे कुठे आहे तुळस?
हे बघ.
आणि तुळशीचं झाड बघ केवढं मोठं आहे, खूप छान आहे बघा.
लवंग लवंग
आणि हे
लवंग, खालती पुदिना.
लवंगचं झाड आहे.
आपण बाहेर जातो ना, 10-12 साठी बाहेर जातो, आपल्या कुंड्या वगैरे सुकतात ना, हे अर्धा लिटर पासून तुमच्या 2 लिटरच्या कुठल्याही पाण्याच्या बॉटल इझिली बसतं याच्यामध्ये.
हां हां हां
याच्यामध्ये हे नोझल दिले आहे, नोझलला त्याच्यामध्ये फक्त हे आतमध्ये हे प्रेस करायचं, दाबायचं, नोझल आतमध्ये हे असं आतमध्ये आहे त्याच्यामध्ये इथे हे करायचं, बसवायचं, बाटली बसा, अर्धा लिटर, 1-2 लिटर कुठलेही बसवायचं.
हां हां
आणि तुम्हाला इथं पाण्याला बघा ऍडजस्ट करता येतं तुम्हाला, इथं ना कमी जास्त ऍडजस्ट करता येतं तुम्हाला. हा आहे ना प्रेशर बघा, हा प्रेशरला कमी जास्त तुम्हाला ऍडजस्ट करता येतं याच्यामध्ये.
ओके, हां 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 एक नंबर.
तुमची 1 लिटरची बॉटल अजून थोडं कमी येईल ना, बाहेर जातो ना 10-12 साठी बाहेर जातो, कुंड्या सुकतात, 1 लिटरची बॉटल तुम्हाला कमीत कमी तर 8 ते 10 दिवस जाते.
हां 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 1 लिटरच्या बॉटल होती.
1 लिटरची बॉटल तुमची अर्धा लिटर पासून तुमच्या 2.5 लिटरच्या पाण्याच्या कुठल्याही बॉटलला बसेल.
ओके, खूप छान. झाडांची प्राइस काय स्टार्टिंग आहे? हो इथं आपण चलो इथं झाडं विकत घेऊ शकतो.
झाडं विकत घेऊ शकतो इथे.
यांची सांगा ना प्राइस.
याची ही 300.
हां, यांची 300.
हे कॅलेन्शो बोलतात.
हां,
हे याला हे 300, 300.
हे कसं आहे? गुलाबाचं कसं आहे? हे गुलाबाचं कसं आहे?
हे गुलाबाचं हे कुंडीमध्ये आहे.
हे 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 हा कुंडी सकट.
हे का? हे 400 रुपयाला आहे कुंडीमध्ये. हे स्मेलवाले म्हणजे वासवाले आहे.
अच्छा. आणि असं जर विदाऊट कुंडी घेतली तर
विदाऊट कुंडी 150 रुपयाला पिशवीमध्ये.
कोणते?
हा.
अच्छा. आंब्याचं झाड आहे.
होम डिलिव्हरी करू शकता तुम्ही. या कार्डवरती डिटेल्स आहे त्यांची, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे, त्यांना फोन करून तुम्ही झाडं ऑर्डर करू शकता. नाहीतर 2 तारखेपर्यंत येऊन तुम्ही झाडं घेऊन जाऊ शकता.
हे आंबा आलेला आहे, कैरी.
कुठून आलात तुम्ही?
प्रथम ऑर्गॅनिक पेस्ट कंट्रोल. कसे बॉटल आता?
200ला एक आहे दादा.
200 रुपयाला एक.
पालीचं आहे, झुरळांचं आहे, मुंग्यांचं, मच्छराचं, वाळवीचं.
हे बघा, झुरळसाठी, ढेकूनसाठी, उंदीर, वाळवी, गोचीड वगैरे. अच्छा, सापसाठी पण आहे, सापांसाठी पण आहे. प्रथम पेस्ट कंट्रोल प्रायव्हेट लिमिटेड. अच्छा, यांचं फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवरती पण आहे. हां, खूप छान. हे शोपीसचे कसं आहे? हा दादा, कोण आहे इकडे? काय आहे शोपीस कसं आहे?
सॅक्युलंट कॅक्टस आहे ते शोपीस.
शोपीस आहे, खूप छान.
250.
250 रुपये. शेवंती आहे, शेवंतीचं झाड 250 रुपये. हे बघ ना, हे बघ ना, एक खूप हे बघ ना. इकडे बघू शकता झाडांसाठी खत, गुलाब व इतर झाडांच्या उत्तम वाढीसाठी, कळी व फुलांसाठी खत आहे. हे कसं पॅकेट आहे दादा? पॅकेट कसं आहे? 100 रुपये पॅकेट आहे. 100 रुपये गुलाबाचं झाड आहे. इकडे बघू शकता गार्डनिंगसाठी, गार्डनमध्ये यूज होणारे साहित्य आहेत, ग्लोव्ज वगैरे, पकड, कट्टर.
बंद करायला घेतलं.
कसं आहे प्राईस?
कुठलं सर?
कोणतेही हे?
हे 50 रुपये, हे 70 आहे, हे 100 आहे, 80 आहे, 110 आहे.
110. खूप छान आहे क्वालिटी. हँगिंगवाला कितीपर्यंत आहे?
हँगिंग वाला 250 पासून स्टार्टिंग.
स्टार्टिंग
हां
हे बघा हे.
आणि हे
मॅट्स अलग छोटी आहे आणि 350 वाला.
हां, खूप छान आहे, खूप छान आहे. हां,
आणि ग्रिलसाठी लावायचं असेल तर हे आपलं 180 वाला आहे आणि 250 वाला.
अच्छा, हे मोठी साईज पण आहे, बघू शकता इकडे बघा.
सी, हे बघा.
ह्याची काय प्राईस आहे?
हे 1000 रुपीज.
हे 1000 रुपीज.
सेल्फ वॉटरिंग आहे आणि यात व्हील्स पण आहेत. काय काय लोकांना वजन बिजन उचला जमत नाही तर आपण असं सरकून कुठेही ऍडजस्ट करू शकतो.
अच्छा, व्हील्स पण आहे. ओके ओके, हां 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 हां.
त्यामुळे म्हातारे माणसं वगैरे.
क्वालिटी पण छान आहे दादा, हे एक नंबर आहे,
येस, म्हणजे कलर किती उन्हात गेला तर कलर निघत नाही का, कितीही काय बोल.
खूप छान.
300.
Divya nursery, all nursery plant available.
फुलं आहे का ना?
गुलाब आहे का बघा ते.
तयार हुआ है बड़ी बेग में.
कितीला आहे हा? बघू इकडे परी. कितीला आहे?
100 रुपीज. 100ला आहे.
100 रुपये. 100ला आहे.
कोणता? 30 रुपये.
30 रुपये झाड. खूप छान. आणि बघा
क्या कैसे?
मस्त आहे. 8 वाजून गेलेत आणि बंद करण्याचा टाईम झालेला आहे. 8पर्यंतच असतं, सकाळी 8 ते संध्याकाळी 8. आणि आता लाईट्स वगैरे ऑफ करणार आहेत आणि आस्ते आस्ते सर्वांना बाहेर काढतायत सिक्युरिटी गार्ड. आणि आपण पण आता ऑलरेडी बाहेर आलो आहोत. आम्ही 2 झाडे घेतले गुलाबाची. हे बघा, हे एक आणि एक छोटंसं घेतलेलं आहे.
आणि एक छोटा आहे.
त्यामध्ये आम्ही नंतर एकत्र ठेवणार आहे, है ना.
होय, परीला खूप आवडले गुलाबाचे.
परी मागेच लागलेली एक गुलाबाचं झाड आपल्याला घ्यायचं आहे,
केव्हापासून बोलतो ती झाड घे, झाड घे, झाड घे. फायनली तिने घेतलंच.
है ना.
होय.
हॅपी, खूप छान. फायनली आम्ही पुष्पोत्सव 28 पुष्पोत्सव बघून आम्ही जस्ट आता बाहेर आलेलो आहे आणि इथं बसलो आहे. खूप मजा आली कारण की आम्ही इथं पोचलो, मला वाटतं काहीतरी 6 वाजता आपण पोचलो ना.
6 वाजता.
हां, 6 वाजता आम्ही इथं पोचलो. खूप छान आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला फुलांची झाडे, फळांची झाडे, त्यानंतर मसाल्यांची वनस्पती, औषधी वनस्पती वगैरे वेगवेगळ्या प्रकारची पालेभाज्या.
मसाल्यांचे पदार्थ आपण जे वापरतो जेवणात, हा, पालेभाज्या,
खूप खूप छान वाटलं.
सगळं पाहायला मिळालं.
ॲक्च्युअली असं म्हणजे प्रत्यक्षात असं बघायला भेटलेलं आपल्याला कुठेतरी, आणि जे न पाहिलेलं पण तेही आपल्याला झाडं आपल्याला बघायला भेटली आहेत.
बघायला मिळालं.
खूप खूप छान वाटलं. परीनी पण बघितली, खूप छान वाटलं.
परीने पण पहिल्यांदा पाहिलं, परीने बघितलं नव्हतं, तिला पण खूप आवडले.
हां, खूप छान वाटलं. आणि हां, हे फ्लॉवरशो दिनांक 31/1/2025 ते 2 फेब्रुवारी 2025 पर्यंत आणि टायमिंग आहे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आहे. नक्की व्हिजिट करा आणि आपल्या लहान मुला तर नक्की घेऊन या. खूप छान आहे, खूप छान आहे, मस्त आहे.
घेऊन या.
आणि आम्ही पहिल्यांदा तिथं व्हिजिट केलेलं आहे, कारण की एवढ्या वर्ष आम्ही फक्त विचार करतो की जायचं जायचं, पण आज पहिल्यांदा आम्ही आलो आणि पहिल्याच दिवशी कुठेतरी एक्झिबिशनला आम्ही व्हिजिट केलेलं आहे. खूप छान वाटलं. ही व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटू न्यू व्हिडिओ तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा.
भेटू फुल.
बाय.
बाय.
बाय करू ना.
रुनू कुठे आहे?
बाय.
बाय.